हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, Snehalata Sandeep या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर आज गणपती येण्याची तयारी चालू होती, म्हणजे डेकोरेशन एक दोन दिवस झालं चालू होतं, पण म्हटलं व्हिडिओ फायनल तुमच्यासोबत शेअर करावा. आमच्या एकत्रित सोसायटीचा गणपती असतो त्याचा आणि माझ्या मैत्रिणीच्या घरीसुद्धा गणपती येतो, त्याचा व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर या पद्धतीने मी welcome रांगोळी काढून घेतलेली होती. खरं तर पाऊस कधी येईल आणि किती येईल सांगता येत नाही, त्यामुळे साधी सिंपल आणि झटपट एकटीला जशी जमेल तशी काढलेली होती. कारण सोबत अजून दुसरं कोणी नव्हतं, कारण हरतालिकेचा उपवास असतो सगळ्यांचा आणि ते सोडण्याची लगबग प्रत्येकाचीच चालू असते आणि गणपती येण्याची सुद्धा. तर बघू शकता welcome रांगोळी मी अशी काढून घेतलेली होती. त्यानंतर अजून एक मध्ये रांगोळी काढली, पण ती थोडी साईडला काढली, तिच्यावरती कोणाचे पाय पडू नयेत अशी. तर बघू शकताय खूप मोठ्या मोठ्या काढायचा प्रयत्न केला मी, पण लाईट दिसत होते. त्यानंतर गणपतीच्या पुढे अशी रांगोळी काढून घेतली, कारण गणपती वगैरे ठेवताना तिथे पाय ठेवला जातो, रांगोळी पुसली जाते, त्यामुळे छोटीच काढली आहे. त्यानंतर सोसायटीच्या गणपतीचं डेकोरेशन या पद्धतीने केलेलं होतं. सोसायटीच्या गणपतीचं डेकोरेशन सगळे मिळून करतात आणि खाली ओपन स्पेसमध्ये असल्यामुळे त्याला असं काय डेकोरेशन करावं हेही वेगळं असं सुचत नाही. त्यामुळे त्यानंतर माझ्या मैत्रिणीच्या घरी जो गणपती असतो त्याचं डेकोरेशन तिने असं करून घेतलेलं होतं, बघू शकताय. या पद्धतीने ते तिने घरातलं डेकोरेशन करून घेतलेलं. त्यानंतर मग गणपती आगमनाची तयारी आम्ही सगळी करून ठेवलेली होती. तर बघू शकताय गणपती आणण्यासाठी हे सगळेच गेलेले. तर रिक्षामध्ये सगळी मुलं होती आणि त्यानंतर फोर व्हीलरमध्ये दोघंही गणपती सोबतच आलेले. ह्यावेळेस मागच्या वर्षी एक गणपती मागे एक गणपती पुढे असं आलेले, तर तसं न करता ह्यावर्षी दोन्हीही गणपती सोबतच आलेले होते. बघू शकता ह्या पद्धतीने. माझ्या मैत्रिणीजवळ जो गणपती आहे तो तिच्या घरचा आहे आणि पाठीमागे जो गणपती आहे तो सोसायटीचा. तर दोघंही गणपतींची स्थापना करून घ्यायची आहे. तर त्यासाठीची सगळी तयारी आम्ही आधीच करून ठेवलेली होती. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर म्हटलं की खाली अजून बरेच जण जमायचे आहेत, तर तिच्या घरातल्या मंद गणपतीची आधी स्थापना करून घ्यावी. त्यासाठी मग तिचा गणपती घेऊन आम्ही सगळे वरती निघालो. त्यानंतर गणपती घरात घेण्याआधी जसं सोसायटीचा गणपतीसुद्धा या आधी येण्याआधी त्याची पूजा वगैरे केली जाते. आगमनाची आपण जी तयारी केलेली असते त्या सगळ्या गोष्टींची म्हणजे असतं ना, एक गणपती येणारे म्हटल्यावर आठ पंधरा दिवस आधीच ती सगळी लगबग असते. तर तसंच काहीसं होतं. माझ्या मैत्रिणीची तयारी भरपूर दिवस झालं चालू होती.
त्यानंतर गणपतीचं औक्षण करून गणपतीला घरात घेतलं जातं. सगळ्यांकडे हीच पद्धत असावी. त्यानंतर मग छानपैकी तिने चौरंगपाट वगैरे मांडून ठेवलेलं होते तिच्या गणपतीसाठी. तर त्याची सुद्धा तिला पूजा करायची होती. आपल्याकडे कलश स्थापना करतात, दिवा वगैरे लावतात आणि आमच्याकडे तिच्याकडे पण आणि सोसायटीमध्ये पण अखंड दिवा चालू असतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषात इथे गणपती स्थापना करून झाली. खरं तर साऊंड चालू होता मागे, पण कॉपीराईट येत असल्यामुळे मी तो एडिट केला. त्यानंतर गणपतीचा चेहरा आधी दाखवत नाहीत, त्यामुळे मग चेहऱ्यावरचा रुमाल वगैरे त्यांनी बाजूला करून घेतला. खरंच गणपतीचं रूप अगदी साजिरं गोजिरं दिसत होतं, खूप सुंदर वाटत होतं. त्यानंतर सोसायटीच्या गणपतीची स्थापना वगैरे करायची होती. तर सोसायटीच्या गणपतीची मूर्ती जरा मोठी आहे, उंचीला थोडी जास्त आहे, आकारानेही ती बरीच मोठी आहे, त्यामुळे तिघं चौघं मिळून तिला हे करून घेत होते. आमच्या अजून घरात गणपती बसत नाही. खरं तर आपल्या सगळ्या गोष्टींची इच्छा असते, पण ते जमत नाही किंवा करता येत नाही, कारण आमची भाऊबंदकी इतकी मोठी आहे ना, कोणत्या तरी कोणत्या ना कोणत्या तरी सणाला आम्हाला सुतक असतंच आणि गणपतीचं तसंच काहीसं आहे. त्यामुळे हरतालिका मी केलेली नाही आहे, हरतालिकेची पूजा मी तुमच्यासोबत शेअर केली नाही. त्यानंतर गणपतीची पूजासुद्धा मला हे दहा दिवस करायची नाही आहे. तर त्यानंतर गणपतीची स्थापना करून घेतली. पण ते कसं असतं नाही का, उत्साहाच्या भरात एखादा लहान मुलगा कसं सगळं करतो, तसं शिवमच्या पप्पांचं आहे ते डेकोरेशनची तयारी, गणपतीची मूर्ती ते सगळं ते अगदी पहिल्यापासून करत असतात. त्यामुळे सुतक आहे वगैरे ह्या गोष्टी त्यांना सांगून पण त्यांच्या लक्षात नाही राहणार. त्यामुळे मग सुतक म्हणजे आपण म्हणतो ना, घरातले काही गोष्टींचे नियम एकाने पाळले तरी होतात, तसंच काहीसं आहे. जितके मला पाळले जातात तितके, जितके अक्कांना पाळता येतात तितके त्यांना आम्ही फार असं फोर्स वगैरे करत नाही. आणि शिवम तर काय अजून लहानच आहे, प्रत्येक गोष्टीसाठी त्याला नाही सांगू शकत की हे नाही करायचं, ते नाही करायचं. गणपती येणं म्हणजे प्रत्येकाच्या घरात एक आनंदाचं सुखाचं वातावरण असतं. घरातलं तेवढ्या अकरा दिवस घरातलं वातावरण पूर्ण बदलून गेलेलं असतं.
तसंच जसं सगळीकडे असतं, पुण्यात तर खूप जास्ती प्रमाणात गणपतीची वाट बघितली जाते, गणपतीची आराधना केली जाते. तुम्हाला माहिती असेल की पुण्यात भरपूर सारे मानाचे असे गणपती आहेत, तिथेसुद्धा प्रचंड प्रमाणात गर्दी असते. पण तसं न करता लोकमान्य टिळकांनी हे सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केले होते का, तर आजूबाजूचे आपल्या आजूबाजूचे लोक एकत्र यावीत आणि ते सण सेलिब्रेट करण्यासाठी एकत्र यावीत यासाठी. तर मला असं वाटतं की आपल्या आजूबाजूला जी लोकं आहेत ती त्यांनी एकत्र यावं आणि हा सण सेलिब्रेट करावा. त्यानंतर आमच्या इथे प्रत्येक दिवशी एक एक जोडीला आरतीचा मान दिला जातो. काय होतं ना, प्रत्येक ठिकाणी पुरुष आरती करतात हे माहिती आहे, पण बायका प्रत्येक गोष्टीमध्ये मागे पडतात, त्यामुळे तसं होऊ नये म्हणून जोडीने आरतीचा मान हा प्रत्येकाला दिला जातो आणि तसंच करायला हवं असं मला वाटतं. ज्यावेळेस नसेल जोडी त्यावेळेस एकट्याने केली नो प्रॉब्लेम, पण असा मान प्रत्येकाला मिळायला हवा. तर छोट्या मोठ्यांसकट सगळे गणपती स्थापनेसाठी हजर होते. त्यानंतर सगळ्यांनी आरती वगैरे केली. माझ्या मैत्रिणीने छान मोदक बनवलेले होते. मोदकाचा व्हिडिओ घेण्यासाठी मी विसरले. सुख करता दुःख हरता ही आरती ज्यावेळेस चालू असते त्यावेळेस आपण इतकं कॉन्फिडन्ट असतो की गणपती हा आपल्या आयुष्यात कोणतंही वाईट वादळ, कोणतंही वाईट दुःख येऊ देणार नाही, या गोष्टीची सगळ्यांना गॅरंटी असते. तर बघू शकताय सगळे अगदी, म्हणजे मी माझ्या शिवममध्ये वर्षानुवर्ष इतकी प्रोग्रेस बघते. पहिल्या वर्षीचा शिवम मला अजून पण आठवतोय की तो कसा होता. तर मैत्रिणींनो, आजचा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुमच्याकडे गणेशोत्सव कसा साजरा केला जातो हेही नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आहे ते. आणि कमेंटच्या बाजूला जे हाईप ऑप्शन आहे ते हाईपसुद्धा नक्की करा, म्हणजे माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकं बघू शकतील आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचू शकेल. मागील काही व्हिडिओंना तुम्ही खूप छान प्रतिसाद देताय, पण इथून पुढेही तुम्ही मला असा प्रतिसा प्रतिसाद द्यावा ही गणपतीच्या चरणी प्रार्थना. आणि तुम्ही सगळेही छान सुंदर निरोगी आयुष्य जगावे ही सुद्धा गणपतीच्या चरणी प्रार्थना. तर आमच्या इथला गणपती तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर माझ्या मैत्रिणीच्या घरी आरती वगैरे झाली आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. तर चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या. Bye bye. Shri Swami Samarth. Ganpati Bappa Morya.